रायगडच्या पालकमंत्रीपदावरून सुरू झालेला वाद दिवसेंदिवस वाढत चाललाय. राष्ट्रवादी विरुद्ध शिवसेना संघर्ष टिपेला पोहोचल्याचं पाहायला मिळत आहे. आमदार महेंद्र थोरवेंनी सुनील तटकरेंवर टोकाची टीका केली आणि त्यानंतर पुन्हा एकदा रायगडमध्ये शिवसेना विरुद्ध राष्ट्रवादी असा संघर्ष सुरू झालाय. बघूया.
रायगडात राष्ट्रवादी शिवसेनेत शीतयुद्ध. औरंगजेब रोह्याच्या सुतारवाडीत बसल्याचा थोरवेंचा आरोप. थर्ड अंपायरनं पालकमंत्री पदाला रेड सिग्नल दिल्याचा टोला. रायगडच्या पालकमंत्री पदावरनं राष्ट्रवादी Congress आणि शिवसेनेतला वाद शमण्याची चिन्ह दिसत नाहीये. यावरनं दोन्ही गटात चांगलंच वाकयुद्ध रंगलंय. राज्याच्या राजकीय समीकरणात Mahayuti असली तरी रायगडमध्ये काही केल्या राष्ट्रवादी आणि शिवसेनेत जमेना अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. आजचा औरंगजेब हा सुतारवाडीत बसलाय असं म्हणत आमदार महेंद्र थोरवेंनी सुनील तटकरेंवर अप्रत्यक्ष टीका केली. अलिबाग इथं आमदार चषक या क्रिकेट स्पर्धांच्या उद्घाटनाप्रसंगी थोरवेंनी केलेल्या वक्तव्यावरनं वाद पेटण्याची शक्यता आहे.
Maharashtra तला असणारा अकलूजमध्ये येऊन डेरा बांधून त्या ठिकाणी फितुरीने संभाजी महाराजांना त्या ठिकाणी कैद केलं गेलं. आणि आजचं अकलूज कुठे? सुतारवाडीला. आजचं औरंगजेब कुठे? सुतारवाडीमध्ये बसलेला आहे. चुकीच्या पद्धतीने राजकारण आमच्याशी करा, यापुढे लक्षात ठेवा, कर्जत मतदारसंघ लढलोय, पुढच्या वेळेला भरतशेठ साहेबांनी आशीर्वाद दिला तर रायगडमध्ये येऊन त्या ठिकाणी रायगडची लोकसभा लढण्याची तयारी आम्ही त्या ठिकाणी ठेवू. मग मात्र तुम्हाला आम्ही दाखवून देऊ की ज्या आमदारांमुळे तुम्हाला रायगडचं खासदार म्हणून होता आलं, यापुढे ग्रामपंचायत सदस्य सुद्धा होता येणार नाही याची तुम्ही जाणीव ठेवावी.
थोरवेंच्या या टीकेला उत्तर देताना माजी आमदार अनिकेत तटकरे यांनी महेंद्र थोरवेंना गद्दार म्हटलंय. थोरवेंनी श्रीवर्धनमधून आदिती तटकरे यांना पाडण्याचा प्रयत्न केला असा आरोपही अनिकेत तटकरेंनी केलाय. थोरवेंनी Sharad Pawar गटाचे उमेदवार अनिल नवगणे यांच्याशी संगनमत केल्याचा दावाही त्यांनी केला आहे.
ही गद्दारीची पिल्लावळ जी महेंद्र थोरवेंच्या कर्जतमधनं सुरू झालेली आहे, त्याचं एकच छोटेखानी मी उदाहरण आपल्याला देऊ इच्छितो. स्वतःला सत्यवान मानणार किंवा आभास निर्माण करण्याचा प्रयत्न जो काही केविलवाणी तो करतायत, ज्या प्रकारे महेंद्र थोरवेंनी त्यांच्या लायकीच्या पलीकडे जाऊन तटकरे साहेबांवर जी काही टीका केली आहे, त्याच्यामुळे आम्हाला सुद्धा आता तोंड उघडावं त्या ठिकाणी लागेल, एवढाच इशारा मला त्यांना द्यायचा आहे.
महेंद्र थोरवे यांनी तटकरेंची तुलना थेट औरंगजेबाशी केली. तटकरे यांनी काही दिवसांपूर्वी क्रिकेटच्या मैदानातनं थोरवेंवर अप्रत्यक्ष टीका केली होती. पालकमंत्रीपदावरनं शिवसेनेला मिश्किल शब्दात सुनावलं होतं. पंचांनी दिलेला निर्णय हा अंतिम असतो, पण तो काहींना पटत नाही, मग ते आरडाओरडा करतात असं सुनील तटकरे यांनी म्हटलं होतं.
पंचांनी दिलेला निर्णय काही लोकांना पटत नसतो, मग सांगतात की आम्हाला परत एकदा पाहिजे.
मग ते स्लो सबंध अख्खं स्टेडियम बघताय आणि अख्खं जग बघत आहे. हे आरडाओरडा खरे किती आणि खोटे किती अख्खं जग बघत असत. आणि ते स्लो मोशन मध्ये लक्षात येतं की आरडाओरडा करणाऱ्यापेक्षा निर्णय देणारा पंच तो अतिशय योग्यच असतो. हे अनेक वेळेला त्या ठिकाणी पाहिलं.
तर थोरवे यांनी क्रिकेटच्या मैदानातूनच तटकरेंना जोरदार प्रत्युत्तर दिलं होतं. क्रिकेट आता खूप पुढे गेलंय, आता क्रिकेटमध्ये थर्ड अंपायर आलाय, त्याने योग्य निर्णय दिला म्हणूनच पालकमंत्री पदाला स्थगिती मिळाल्याचा दावा थोरवेंनी केला होता.
पंचांनी निर्णय जरी दिलेला असेल तरी आज क्रिकेट हे पुढे गेलेलं आहे आणि थर्ड अंपायर आलेला आहे आणि थर्ड अंपायरनी तो निर्णय चुकीचा होता म्हणून आपण त्या ठिकाणी स्थगिती घेऊ शकलो, हे सुद्धा आपण त्या ठिकाणी विसरता कामा नये. आणि म्हणून आपण जे काय आहे ते स्वतःसाठी न करता आपण इतरांसाठी आपल्या खेळाडूंना प्राधान्य दिलं पाहिजे. आपले सहकारी आहेत, त्यांनी आपल्याला कप्तान बनवलं म्हणून आपण केंद्रात गेलो, या गोष्टीचा भान आपण त्या ठिकाणी ठेवायला हवा होता.
तटकरे थोरवे वादात रोहित पवारांनी उडी मारली आहे. निवडणुका होऊन 4 महिने उलटले नाहीत, आतापासूनच यांच्या वादाला सुरुवात झाल्याचं म्हणत रोहित पवारांनी टोला लगावलाय.
तिथं खर्च हा सामान्य लोकांसाठी जो DPCच्या माध्यमातून होतो तो कसा होणार? पण ठीक आहे, यांना फक्त सत्ता, पैसा, पावर याच्याशिवाय दुसरं काही दिसत नाही. आणि गेल्या 4 महिन्यामध्ये कुरगुड्या आणि एकामेकाची जिरवण्यामध्ये नेते सुद्धा मग्न आहेत आणि आमदार सुद्धा मग्न आहेत. नुकसान होतंय ते फक्त सामान्य लोकांचं आणि आपल्या Maharashtra चं असं आपल्याला म्हणावं लागेल.
रायगडच्या पालकमंत्री पदावरनं शिवसेना विरुद्ध राष्ट्रवादी असा संघर्ष पेटलाय. येत्या काळात हा संघर्ष आणखी पेटण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. प्रफुल्ल पवार, Zee 24 Taas, Raigad.